अकोला शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस चौकात लावण्यात आलेले उद्धव ठाकरे यांचे बॅनर काही माथे फिरूने फाडल्याने अकोला उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असल्याचे पाहायला मिळाले असून या प्रकरणी आज सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान कार्यकर्त्यांनी बसस्टँड चौकात रास्ता रोको करून या घटनेचा निषेध नोंदवला. अकोला शहरातील राजकारण तापत असून कुरघोडीचे राजकारण आता बॅनरबाजीपर्यंत आले आहे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असल्यानिमित्ताने भावी मुख्यमंत्री नावाचे उद्धव ठाकरे यांचे बॅनर अकोला शहरातील विविध ठिकाणी लावण्यात आले. त्यातील एक बॅनर हे मुख्य पोस्ट ऑफिस चौकात देखील लावण्यात आले होते. मात्र आज सकाळच्या सुमारास हे बॅनर कोणीतरी माथे फिरूने फाडल्याची बाब उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना कळताच सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी जमले व बसस्थानकाजवळील रस्ता कार्यकर्त्यांनी बंद करून रास्ता रोको करत या घटनेचा निषेध नोंदवला. या घटनेबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार देत बॅनर फाडणाऱ्यास अटक करून शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज सत्तावीस जुलैला वाढदिवस असल्याकारणाने अकोला शहरामध्ये सर्वीकडेच उद्धव साहेबांच्या उदंड आयुष्याकरता व वाढदिवसाकरता शहरामध्ये प्रचंड प्रमाणात बॅनर लावले गेले होते. त्यापैकीच एक बॅनर ज्याच्यामध्ये उल्लेख होता की जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हा उल्लेख असलेला बॅनर शहरातील मुख्य पोस्ट ऑफिसच्या समोरील चौकावर लावलेला होता. काल रात्री जवळपास दीड वाजता सुद्धा ते बॅनर सुव्यवस्थित होतं, परंतु सकाळी नऊ वाजता काही जणांचे फोनसुद्धा आल्यावर व्यक्ती स्वतः मी जाऊन पाहिलं असता ते बॅनर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फाडलेलं होतं. आणि या जनतेच्या मनातील मुख्यमंत्र्याच्या या वाक्याच्या बॅनरवरच सगळा हा प्रहार झाण्यात आहे आणि खरोखर ते जनतेच्या मनातीलच मुख्यमंत्री आहेत आणि भावीसुद्धा मुख्यमंत्री आहेतच. परंतु ज्या कोणी हे केलं असेल त्याला शिवसेनेच्या वतीने एक इशारा देण्यात येत आहे की आणि आम्ही आता सध्या मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये असून एक कंप्लेंट दाखल केली आहे की त्यांनी ज्यांनी केलं असेल त्याचा शोध लावावा व त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा असा जर बॅनरबाजीचा प्रकार पुन्हा झाला तर शिवसेना वतीने जसा तसे उत्तर देण्यास शिवसेना सक्षम आहे.